ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. या घटनेला 20 दिवस उलटलेत, मात्र अद्याप आरोपींचा तपास लागला नाहीये. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे कालपासून बेमुदत आमरण उपोषण करत आहेत, तरी पोलीस प्रशासनाकडनं अद्याप कोणतीही दखल घेतली गेली नाहीये. त्यामुळे आता आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येणार आहे. उद्या 16 एप्रिलपासून राहुरी तालुका बंद पुकारण्यात आलाय. प्राजक्तदादा तनपुरे मित्रमंडळाच्या वतीनं 15 एप्रिल रोजी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि नायब तहसीलदार संध्या दळवी यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये म्हटलंय की 26 मार्च रोजी राहुरी शहरामधील बुवासिन बाबा तालीम इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांकडनं विटंबना करण्याचा प्रकार घडला आहे. देशाच्या आणि राज्याच्या दृष्टीनं अत्यंत घृणास्पद अशा या घटनेला सुमारे 20 दिवसांचा कालावधी झाला आहे. तरीही आजपर्यंत पोलिसांना आरोपींचा तपास लागला नाहीये. त्यामुळे जनतेच्या भावना तीव्र आहेत. या अत्यंत महत्त्वाच्या तपासाकडे पोलिसांचं होत असलेलं अक्षम्य दुर्लक्ष आणि याकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी समस्त शिवप्रेमींच्या वतीनं माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि त्यांच्या सहकार्यांनी 14 एप्रिल पासनं राहुरी शहरामधील शनी चौक इथे लोकशाही मार्गाने बेमुदत उपोषण सुरू केलंय. परंतु आजपर्यंत उपोषणाची प्रशासनाकडनं कुठलीही दखल घेण्यात आली नाहीये. शासन स्तरावरती याबाबत दाखवण्यात आलेली निष्क्रियता आणि त्यामुळे जनतेमध्ये वाढत असलेला असंतोष या बाबींची शासनानं तात्काळ दखल घ्यावी आणि आवश्यक ती कारवाई करावी, अन्यथा 16 एप्रिल रोजी विविध सामाजिक संघटनेमार्फत राहुरी तालुका बेमुदत बंद पुकारण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या उपोषणाची दखल घेऊन तातडीनं आवश्यक कारवाई आणि त्यांना उपोषणापासून परावृत्त करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. निवेदनावरती संतोष आघाव, सागर तनपुरे, प्रकाश भुजाडी, ज्ञानेश्वर बाचकर, प्रशांत नवले, अंबादास खुसमुडे तसेच सचिन तनपुरे, राहुल तनपुरे, गणेश कोहकडे, प्रवीण राऊत, रवींद्र तनपुरे, अण्णासाहेब बाचकर, प्रशांत डवले, सचिन हार्दे, सचिन येवले, मोहसिन सय्यद, सतीश बाचकर, भारत रोकडे, सोमनाथ अनाप, प्रवीण ठोकळे, सुरेश म्हसे, संदीप साळवे, संकेत तनपुरे, सचिन वराळे, संदीप धुमाळ, धनंजय म्हसे, गणेश धाडगे आदींच्या सह्या आहेत.
गेल्या 20 दिवसापूर्वी राहुरी शहरामध्ये बुवासिन बाबा तालीम येथे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची जी विटंबना झालेली आहे, त्या पुतळ्या विटंबनाच्या झालेल्या घटनेच्या निषेधार्थ माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे व त्यांचे सर्व सहकारी तसेच सर्व राहुरी शहर परिसर व तालुक्यातील सर्व शिवप्रेमी नागरिक बेमुदत उपोषणाला शनी चौक राहुरी या ठिकाणी बसलेले आहेत. या उपोषणाला बसायची वेळ आली, कारण की गेल्या 20 दिवसापासून पोलीस तपास चालू आहे, परंतु त्या तपासामध्ये म्हणावा अशी प्रगती दिसत नाही. आरोपींना अजूनही कडक शासन झालेलं नाही किंवा आरोपी अजून सापडलेलेही नाहीत. तरी आरोपींना कडक शासन सापडावे व त्यांना कडक शासन व्हावे या उद्देशाने प्राजक्तदादा तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली एक आपलं बेमुदत उपोषण चालू आहे. या बेमुदत उपोषणाला प्रशासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा उद्यापासून राहुरी शहर हे बेमुदत बंद राहील व येणाऱ्या काळामध्ये राहुरी तालुका सुद्धा बेमुदत बंद राहील. तसेच चक्काजाम आसन, रस्ता रोको आसन, बाकी सर्व प्रकारचे आंदोलनाचे आयुधे आम्ही वापरू. तरी प्रशासनाला मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण लवकरात लवकर आरोपींना सापडावे व त्यांना कडक शासन करावे. तसेच मी याद्वारे नागरिकांनाही कळवू इच्छितो की प्रशासनाला वेळोवेळी आमदार प्राजक्त दादा हे वेळोवेळी भेटले, त्यांनी प्रशासनाला वेळोवेळी निवेदनाच्या माध्यमातून, विनंतीच्या माध्यमातून त्यांना सांगितले की आपण कुठेतरी आरोपींचा शोध लावा व या ज्यांनी ही अशी निंदनीय घटना केलेली आहे त्यांना कडक शासन करा. परंतु तपासामध्ये म्हणावी अशी प्रगती दिसत नाही, म्हणून आम्हाला हे आता पुढचं आंदोलनाचं पाऊल उचलावं लागत आहे. तरी यापुढील काळात जे काही आंदोलन होतील याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, याची प्रशासनाने दखल घ्यावी व त्वरित त्यांची तपासाचे चक्र वेगाने फिरवावीत असे मी या ठिकाणी आवाहन करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.